भिवंडी शहर व ग्रामीण परिसरातील विविध चौकात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत असल्याने विविध मंडळे व राजकीय पक्षाच्या वतीने चौका चौकात स्वागत बॅनर लावण्यात आले होते. पोलीस यंत्रणा सुद्धा सतर्क झाली असून ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आले होते. दहीहंडी हा केवळ सण नाही, तर त्यात आहे सामाजिक बांधिलकीचा संदेश देणारा सण आहे. दहीहंडीमध्ये सहभागी होणारे बालगोपाल आणि त्यांना प्रोत्साहन द्यायला जमलेली गर्दी उत्सवमय झालेली होती. या उत्सवादरम्यान गाण्यावर डान्स, लाखो रुपयांच्या किमतीचे बक्षीस आयोजकांकडून करण्यात आले. या दहीहंडीला राजकीय नेते, कलाकारांची हजेरी असतात. दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. त्यातच वरुण राजाने द हजेरी लावल्याने गोविंदाच्या भर पावसात जल्लोष सुरू होता. थरावर थर रचत गोविंदाने सलामी देत या गोविंदा पथकाची गर्दी दिसून आले. याच क्रममध्ये आपण पाहू शकतो, भिवंडी शहरातील भादवा टेमघर येथे महेंद्र समाज कल्याण कल्याणकारी संस्था आयोजित दहीहंडी उत्सव मंडळातर्फे दरवर्षी साजरा केला जातो. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष, शिवसेना संपर्क प्रमुख भिवंडी लोकसभा तथा भिवंडी पूर्वचे माजी आमदार रुपेश म्हात्रे व संस्थेचे अध्यक्ष, शिवसेना उपजिल्हा प्रमुख तथा माजी सभापती स्थायी समिती व नगरसेवक संजय भाई म्हात्रे यांनी सर्व गोविंदा पथकांचे आभार व्यक्त केले आणि सर्वांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छाही दिले. यावेळी विविध संस्थेचे पदाधिकारी, विविध राजकीय पदाधिकारी, मान्यवर नेते मंचावर उपस्थित होऊन गोविंदा पथकांचे पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. गोविंदा पथकांच्या सुरक्षेसाठी वाहने आणि क्रेनची व्यवस्था करण्यात आली होती.
या शुभहस्ते आपण गोरसई
आता व्यासपीठावर दुसरा दुसरा प्रयत्न आहे. त्यांनी आधी
आपण त्यांचा नामोल्लेख करायचा आहे, त्यांचा उत्साह वाढ.